मी सुजाता दत्तात्रय कोल्हे. आमचा कुकडीमाई स्वयंसहायता समूह आहे आणि आम्ही ओनियन कोकोनट हेअर ऑइल बनवतो.
केस काळे करण्यासाठी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये कांदा वापरायला सुरुवात केली. परंतु कांद्याला उग्र वास असल्यामुळे ते लोकांच्या पसंतीस येत नव्हते. मग आम्ही डी ओ जी आर कांदा लसूण संशोधन केंद्राची मदत घेतली. ओनियन सीड्सपासून ऑइल बनवायचं ठरवलं. तेव्हापासून आम्ही ओनियन सीड्सपासून ऑइल बनवतो आणि त्याचे रिझल्ट पण एकदम सुंदर आहेत. आम्ही नवीन व्यवसाय सुरू केला तेव्हा भरपूर काही अडचणी आल्या होत्या. सुरुवातीची अडचण म्हणजे लोकांना ते तेलाचं महत्त्व नव्हतं, कारण आता कंपन्या भरपूर मार्केटमध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत, प्युअर केमिकलयुक्त तेल आहे. सुरुवात करताना आम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी फार अडचणी आल्या. आम्ही डेमोटेशन केलं. ज्यावेळेस आमच्या तेलाचे व्यवस्थित रिझल्ट्स आले तेव्हापासून आम्हाला मागणी चालू झाली. मार्केटमध्ये कांद्याचे भाव नेहमी चढ उतारीचे असतात, तसेच कांद्याच्या बियाण्याचे भावसुद्धा चढ उतारीचे असतात. आम्ही कांद्याच्या बियाणापासून तेल बनवतो. बियाणे फार महाग असतात. आम्ही शेतकऱ्यांकडून जे जर्मिनेशन होत नाही ते बियाणे कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना पण दोन पैसे मिळतात आणि बियाणाचा पण वापर होतो, म्हणून आम्ही शेतकऱ्यांकडून कमी पैशामध्ये जर्मिनेशन जे होत नाही, ज्याची उगवण क्षमता नाही, असे बियाणे खरेदी करून ते तेलासाठी वापर करतो.
इतर शेतकऱ्यांनाही आम्ही सल्ला देऊ शकतो की तुम्हीही उद्योग सुरू करण्यात काही हरकत नाही.
आम्ही हा व्यवसाय सुरू केला ना, सुरुवातीला बिलकुल कुणाचाही त्याला रिस्पॉन्स नव्हता. असं वाटत होतं का हा व्यवसाय आता पुढे काही जाणार नाही आपला, आपण बंद करावा लागेल. परंतु हळूहळू हळूहळू महिलांच्या मदतीने, महिलांचे रिझल्ट आल्यामुळं महिलांचे पण आम्हाला फीडबॅक चांगले यायला लागले. हळूहळू आम्ही या व्यवसायामध्ये सुरुवात केली.